सद्भावना यात्रेत आपण सहभागी झालात. परभणी दुसरा दिवस आहे, शेवटचा, काय भावना आहे?
नक्कीच राज्यामध्ये आणि देशामध्ये धर्मांधतेचं विष पेरलं जात आहे, जातीयतेचं विष पेरलं जात आहे. खरं तर विकासाची कल्पना ही धर्मांधतेतून पुढे जाऊ शकत नाही, देश उभा होऊ शकत नाही. या देशातला स्वातंत्र्याचं मूळ जे आहे किंवा स्वातंत्र्य जे मिळालं ती त्याचं जे फाउंडेशन आहे ते सर्व धर्म समभावाचं आहे. सर्व जाती धर्माला घेऊन हा देश पुढे नेण्याचा आहे. परंतु काही लोक किंवा आत्ताचे सत्ताधारी या देशामध्ये विकासाच्या गोष्टी सोडून केवळ धर्मांधतेच्या गोष्टी करून हा देश अस्थिर करू पाहत आहे. या देशाला अस्थिर करून पाहणारी जशी यांची मानसिकता आहे किंवा धर्मांधता पेरून स्वतःची राजकीय पोळी शेकण्याची काय मानसिकता आहे, त्याला बंदुकीने आणि तलवारीने उत्तर नाही तर सद्भावनेने उत्तर द्यायचं आहे. आम्ही सद्भावनेने उत्तर देणार आणि माणुसकीला, मानवतेला खरा धर्म समजून आम्हाला पुढे जायचं आहे. ह्या सद्भावनेचा उद्देश आहे. म्हणून जो जो या देशावर प्रेम करतो जातीच्या आणि धर्माच्या पलीकडे, तो तो आमच्या सोबत आहे हे मानून आम्ही काम करतो. त्या उद्देशाने ही सद्भावना यात्रा आज निघाली, त्याला उत्तम प्रतिसाद आज मिळतो आहे.
मनुस्मृतीवरून शंकराचार्यांनी राहुल गांधी यांना हिंदू धर्मातून बहिष्कृत करा आणि त्यांना मंदिरात प्रवेश देऊ नका असं आवाहन केलं आहे. काय?
नाही, मनुस्मृती हा देशाचा ग्रंथ नाही. या देशातून बाहेर काढण्याचा अधिकार संविधानाला आहे, मनुस्मृतीला नाही. कुठल्या धर्मातून जातीतून कोणी काहीतरी बोलत असेल तर त्याला फार महत्त्व देण्याची आम्हाला गरज वाटत नाही. शंकराचार्यांच्या अनेक अनेक मत आहेत, अनेक शंकराचार्य होऊन गेले किंवा आहेत जे स्वतःला शंकराचार्य म्हणतात, त्यांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. त्यामुळे ह्यावर जो शंकराचार्य असं जर म्हणत असेल मनुस्मृती नसेल तर धर्मातून काढा, तो शंकराचार्याला अधिकार नाही आहे. कोणाची जात, कोणाची धर्म ठरवायचा, कोणाची आस्था आणि प्रेम धर्म ठेवायचा हे कोणाला अधिकार नाही. त्यामुळे याकडे आम्ही फार महत्त्व देत नाही. आम्ही धर्माच्या पलीकडे जाऊन राजकारण करतो, आम्ही धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस जोडतो. माणसाला माणसासही माणसासम वागवणं हा आमचा धर्म आहे आणि ह्यालाच आम्ही मानतो आहे.
सर, पहलगाम हल्ल्याला आज इतके दिवस झाले, भारत आणि पाकिस्तान युद्धाचे भोग आहे, काय वाटते कारवाई का होत नाही? सर्व म्हणतात की विरोधी पक्ष सुद्धा सोबत आहेत, मात्र अद्यापही काही कारवाई नाही.
असं हे अडीचशे किलो आरडीएक्स पुलवामाचा मिळाला का? कोणी आणला? तीनशे किलो. एकोणपन्नास जवानांचा बळी गेला, शहीद झालेत या देशात, त्याचा पत्ता लागत नाही. तर सव्वीस लोक गेलीत, त्यासाठी काय गांभीर्य आहे असं आम्ही समजू शकत नाही. आम्ही सर्व सोबत आहोत की कठोर कारवाई करायसाठी, तरी पण सरकारला ते दहशतवादी मिळत नसतील तर मला वाटतं की हल्ला होण्यापूर्वी सुद्धा सरकारचं अपयश होतं, इंटेलिजन्सचं फेल्युअर होतं आणि आता सुद्धा तेच फेल्युअर सरकारचं आहे. केवळ ही का मिळत नाही याच्या मागचा शोध घेतला तर याचं उत्तर नक्की मिळेल.
आपण वडेट्टीवार आपले हे काल जे बावनकुळेंनी वक्तव्य केलं पुण्यामध्ये की काँग्रेस खाली करा, नेमकं काय?
हे बघा, असं आहे की कोणा कोणी म्हणल्यामुळं काँग्रेस खाली होत नाही. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस हा एक मानवतेचा धर्म आहे, माणुसकीचा धर्म आहे. आणि मानवता आणि माणुसकीचा धर्म जोपर्यंत शिल्लक आहे तो असे येतील किती जातील किती ते संपवू शकणार नाही. त्यांनी जे म्हटलं वक्तव्य केलं आहे की काँग्रेस खाली करा, काँग्रेस कधीच खाली होऊ शकत नाही. या लोकांना दुसऱ्याचे घर फोडायची सवय आहे, ज्यांना सातत्यानं दुसऱ्याचे घर फोडून स्वतःचं घर भरायची, घर सजवायची सवय आहे, त्यांच्याकडून असेच वक्तव्य येणार. म्हणून अरे घर बांधायचं असेल, तुमचं मजबूत करायचं असेल तर स्वतःच्या कष्टाने हक्काने जरा लोखंड सिमेंट घ्या, लोकांच्या घरून चोरून आणून स्वतःचं घर का बांधता? आणि ही मानसिकता मला वाटतं ही लोकशाहीसाठी आणि राजकीय दृष्ट्या हे प्रगल्भपणाचं नाही असं मी मानतो.
धन्यवाद.